पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. लाखो पेन्शनधारकांना मिळणार आता दिलासा. पेन्शन धोरणात होणार मोठा बदल. तर काय लाभ मिळणार आहेत ते पाहूया आपण. पेन्शनबाबत एक महत्त्वाचा बदल होण्याची शक्यता आहे. वित्त विभागाने कम्युटेड पेन्शनचा कालावधी कमी करण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. कर्मचाऱ्यांना पेन्शनचे पूर्ण हक्क मिळण्याची शक्यता. पेन्शन धोरणात मोठा बदल कोणता होणार आहे ते आता आपण पाहूया. ज्यांनी निवृत्तीनंतर पेन्शनचा एक रकमी भाग एकत्र घेतला आहे त्यांना कम्युटेड पेन्शन मिळते आणि 15 वर्षाच्या कालावधीनंतर ते पूर्ण पेन्शनवर परत येतात. निवृत्त कर्मचाऱ्यांनी कालावधीमध्ये कपात करण्याची मागणी केली होती. तसेच या मागणीचे समर्थन करत अनेक राज्य सरकारांनी आणि वेतन आयोगांनी आधीच 12 वर्षाचा कालावधी शिफारस केला आहे. कर्मचारी संघटना म्हणतात की केंद्र सरकारने देखील या बदलाचा विचार करावा अशी अपेक्षा आहे. निवृत्तीनंतर काय फायदा होणार, तर पाहूया काय फायदा होणार आहे. तर कम्युटेड पेन्शनमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनचा एक मोठा भाग एका वेळेस मिळतो, परंतु त्यासाठी सुरुवातीच्या काही वर्षात त्यांचे मासिक पेन्शन कमी दिले जाते. आता कालावधी 12 वर्षापर्यंत केला गेला तर कर्मचाऱ्यांना लवकरच पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या त्यांना अधिक मदत होईल. तसेच स्कोआच्या 34व्या बैठकीत या विषयावर चर्चा झाल्याने कर्मचारी वर्गात उत्साह आहे आणि या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या काळात पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल. Thank you.